बघा ह्या एक तर पहिली गोष्ट मी सांगेन की मुंबई ही मराठी माणसाची राजधानी आहे आणि मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी दृष्ट्याने दिसते आहे ही एक मोठी चांगली गोष्ट आहे नायलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं ला आहे याचं कारण आतापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी याला न्याय दिला असता दुसरे एक आहेत त्यांनी तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती तर आतापर्यंत ह्या लोकांना वापरून फेकत फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गोळ लावण्यात आला आता ही लोक जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला पाहिजे तुमचं सरकार देऊ पण आता तुमचं परत आलं ना आमचं सरकार पाडलं कशाला मग आमचं सरकार पाडून तुमचं सरकार आणलं ना तुम्ही म्हणून मी म्हटलं की मराठी माणूस मुंबईत येणार नाही तर काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार न्याय हक्क मागण्यासाठी तो मुंबईतच येणार कारण मुंबई मराठी माणसाची राजधानी आहे ऐका ह्या सगळ्या गोष्टी ज्यांनी आरक्षण घेऊ हे शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं म्हणजे सरकार आलं तर आम्ही सहा महिन्यात आरक्षण देऊ हे ज्यांनी सांगितलं होतं तेच लोक सरकार सत्तेमध्ये आहेत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे कारण मी जरी काय म्हटलं तरी आज माझ्या हातात काहीच नाहीये फडणवीस असं म्हणतात जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून मराठा आरक्षण या विषयाचं राजकारण केलं जात कोण आहे ते बघा ना हे त्याने ते त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये जी काय आता एक धमासान चाललेली आहे हे नेमकं त्यांना ते कोणाला उद्देशून बोलले त्यांच्या बंदुकीचा रोग कोणाकडे आहे देवेंद्र फडणवीसांच्या हे पहिले त्यांना विचारा की कोणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवले हे बंदूक ठेवणारे कोण आहेत आणि मग एवढं जर असेल तर बंदूक ठेवण्यापर्यंत पाळी तुम्ही का येऊ दिलीत का नाही सोडत त्यांचा प्रश्न झालं ना आता तुम्हाला सुद्धा या नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये एक वर्ष पूर्ण होईल पुन्हा मुख्यमंत्री होऊन पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न का नाही सुटत पण म्हणूनच मी म्हटलं काय की आतापर्यंत त्यांना खूप वेळेला फसवण्यास आलं शिवाजी महाराजांची शपथ घेण्यात आली त्यांना आरक्षण देण्यात आलं आरक्षण देऊ सांगण्यात आलं पण प्रश्न कुठे हल्लेला नाहीये त्याच्यामुळे ही सरकारची जबाबदारी आहे सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे काय होऊ शकतं काय करायला पाहिजे त्याने सोडवायला पाहिजे प्रश्न जोपर्यंत जो आरक्षण पण म्हणून मी म्हटलं की सगळी जबाबदारी सरकारची आहे कारण गणेशोत्सव सुरू आहे तु ते काही इकडे मराठी माणसं जी सगळी आलेली आहेत ती काही इकडे दंगल करायला नाही आलेली न्याय हक्कासाठी आलेली आहेत लोकांना हे बघा मी तुम्हाला सांगतो की पूर्ण जबाबदारी सरकारची आहे आणि ज्यानी ज्यानी एक आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून शड्डू ठोकले होते ती लोक कुठे जातात का गावी पडाले का नुसती दर्शने घेत चाललेले आहेत एवढा जनता जनार्दन मुंबईत आल्यानंतर त्यांना सामोरे ना नुसतं घरोघरी काय फिरतंय सगळीकडे पण तुमची भूमिका बघा माझ्या भूमिकेला आता काहीच अर्थ नाहीये माझं म्हणणं होतं मी तेव्हा मांडलेलं आहे अगदी आंतरवेळी सराटीमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सुद्धा मी जरांगीच समोर उभारवून मी बोललेलो आहे आता मला माझं मत असं की सरकारने हा प्रश्न हाताळला पाहिजे प्रश्न हा त्यांनी सोडवला पाहिजे दहा जणांना त्यांच्या भूमिका विचारण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही आणि तेच आंदोलक बोला देता येणार नाही असं सिद्धे समितीचं म्हणणं आहे ते शिंदे समितीने सांगावं का काय करायचं या उद्धवजी यामध्ये जरांगे हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक करतात आणि मुख्यमंत्र्यांवर टीका करतात तुम्हाला आश्चर्य म्हणत हा आता बघा हा शेवटी जरांगे पाटलांचा विषय आहे त्यांना कोणाकडनं काय काय अनुभव आले असतील तर ते त्याप्रमाणे ते बोलत असतील पण एकूण काही जरी झालं तरी ज्यांची ते आता कौतुक करत असतात असं तुम्ही म्हणतायत त्यांनी सुद्धा त्यांना फसवलंच आहे ना ते इतके वर्ष म्हणजे अडीच वर्ष का होईना मुख्यमंत्री होते आता एक वर्षभर वर उपमुख्यमंत्री आहेत का नाही त्यांना न्याय देऊ शकत त्याच्यामुळे नुसती टोलवाटोली हो या सरकारकडनं चाललेली आहे ही टोलवाटोली हो बंद करून जो काय आहे तो सन्मान्य तोडगा त्यांनी काढला पाहिजे ठीक आहे अन्याय आतापर्यंत त्यांच्यावर त्या समाजावर झालेला अन्यायच असू शकतो ना या आंदोलनाच्या पाठी आणखी कोण असू शकत नाही ठीक आहे गणेशोत्सवा या आंदोलना आंदोलकांना नाही मला आंदोलन आंदोलक ही आंदोलक हे काही दहशतवादी नाहीये ही मराठी माणसं आहेत ते त्यांच्या हक्काने विघ्न हत्याच्या उत्सवात न्याय मागायला आलेले आहेत आणि त्यांना अशी अपेक्षा कदाचित असेल की सरकार देऊ शकत नाही तर हे विघ्न हत्या तूच आमच्यावरच विघ्न दूर कर थँक्यू मोहन भागवत मोहन नाही मोहन भागवत एक बयान की पचहत्तर साल मे रिटायरमेंट होणार नाही कह सकता किनि पचहत्तर साल में रिटायर हो सकता पचहत्तर साल में होणार का दो तीन बच्चे होणे ने, मतलब उनको जो भाजपा की स्थिति है वो नहीं जा सकती उन्होंने जो सलाह दिया, दिया है कि दो तीन बच्चे होने चाहिए और शायद अगर वो सारे लोग मानेंगे तो उनकी पार्टी को बाहर से लोग लेने की जरूरत नहीं पड़ेगी इसलिए उन्होंने दिया हो